नमस्कार, आज जाणून घेणार आहोत चक्की चलासन या आसनाबद्दल. पीसीओएस आणि पीसीओडी साठी हे आसन खूप उपयुक्त ठरतं. आताची बदललेली लाईफस्टाईल आणि स्ट्रेसमुळे आपल्याला पीसीओडी आणि पीसीओएस सारख्या समस्या जाणवतात, तर त्यासाठी सर्वात उपयुक्त आसन म्हणजे चक्की चलासन. पाहूयात चक्की चलासन. सुरुवातीला आपण पाय समोरच्या दिशेने सोडून बसायचं. आपल्या पायामध्ये अंतर घ्यायचं. आपले पाय खालच्या दिशेला पूर्णपणे टेकलेले असतील हे पाहायचं. पाय आतल्या बाजूला थोडे ओढल्यासारखे करायचे. आपले दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे आणि पुढच्या दिशेला व्हायचं. आपल्याला आता उजव्या बाजूने डाव्या बाजूला जायचंय. आपण मागे जाताना श्वास घ्यायचा आहे आणि पुढे येताना श्वास सोडायचा आहे. असे आपण तीन काउंट श्वास घ्यायचा, तीन काउंट श्वास सोडायचा आणि ह्या चक्की चलासनाचे आपण पाच राऊंड सुरुवातीला करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग श्वास सोडत पुढच्या दिशेला जायचं, मग सावकाश मागे येत श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास सोडत पुढच्या दिशेला जायचं, सावकाश मागे येत श्वास सोडायचा. आपल्या मांड्यांच्या इथल्या भागावर आणि ओटीपोटाजवळ ताण थोडासा फील होईल, कारण तिथे रक्तप्रवाह वाढतो, ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं, त्यामुळे तिथे ताण आपल्याला जाणवतो. तसंच पीसीओएस आणि पीसीओडी सारख्या लाईफस्टाईल डिसऑर्डरवर हे सर्वात उत्तम आसन आहे. चक्की चलासन म्हणजेच अं, पूर्वीच्या काळी बायका दळण दळायचं माहितीये जात्यावर, सेम पद्धत. आपल्याला असं बसायचंय पाय पुढे करून आणि दळण दळल्याची ऍक्शन करायची. जात्यावर दळण दळताना जसं आपण स्विंग करतो आपल्या ओटीपोटाजवळ, त्यामुळे ताण निर्माण होतो आणि तो ताण खूप उपयुक्त आहे. तिथे साचलेली अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी ते जास्तीत फायद्याचं ठरतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा चक्की चलासन.